शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टर्सच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, Ganna Master तंत्रज्ञानामध्ये जमिनीच्या तयारीला आपण अतिशय महत्त्व देतो, कारण जर जमीन पैलवान असेल तरच पीक पैलवान येईल. ह्या उक्तीप्रमाणे जमीन चांगली तयार केली पाहिजे आणि अशी जमीन चांगली तयार करून मगच त्या शेतामध्ये पीक घेण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आता आपण ज्या आज शेतामध्ये उभा आहे ती माझी घरची दीड एकराचा हा प्लॉट आहे. ह्या प्लॉटमध्ये आपण आत्ता तुम्ही बघितलं असेल, मी मागे एक व्हिडिओ केला होता, पाचटाची कुट्टी केलेली खोडवा गेल्यानंतर. आणि ह्या शेतामध्ये आपण शेणखत घातलं आहे आता आणि शेणखत घालून जमीन तयार केलेली आहे. हे दिसत असेल तुम्हाला, शेणखत सगळं आता व्यवस्थित विस्कटून सगळं घेतलेलं आहे. आता शेणखत पण चांगल्या प्रतीचं कुजलेलं शेणखत, आपल्या घरच्याच गोट्यातलं शेणखत आहे, विकत घेतलेलं नाही. जवळपास पंधरा ट्रेलर शेणखत जे निघलं ते सगळं आपण ह्या शेतामध्ये घातलं आहे आणि ह्या शेतामध्ये परत आपण ऊसाची लागवड करणार आहे लगेच. तुम्ही म्हणाल, सर तुम्ही तर म्हणताय की पिकाला विश्रांती दिली पाहिजे, शेतीला विश्रांती दिली पाहिजे आणि लगेच तुम्ही खोडवा गेल्यानंतर ह्या शेतामध्ये ऊस का करायला? मित्रांनो, सगळ्याच गोष्टी हाताच्या पाच बोटागत नसतात, एकसारख्या नसतात. बऱ्यापैकी वातावरणावर, जमिनीच्या प्रकारावर अवलंबून काही निर्णय आपल्याला घ्यावे लागतात. ही जी जमीन आहे ही जमीन एकदम ओढ्याकाठची जमीन आहे. तुम्हाला इथं दिसत असेल, हे आंब्याचं झाड जे दिसतंय, हे आंब्याच्या झाडाच्या पलीकडनं ओढा गेलाय. आता काय झालंय, ओढा ओढ्याचं पात्र आधी मोठं होतं, पण शेजार पाजारी तुम्हाला माहीतच आहे, दाबत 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 पाट जेवढा असतो आता तेवढं हे ओढ्याचं पात्र आपलं होऊन बसलेलं आहे. हे दिसत असेल तुम्हाला, हो का हे. आणि ह्याच्यातनं पावसाळा चालू झाला की चार ते पाच महिने पाणी असतं आणि जास्त जर पाणी झालं तर हा ऊस पलीकडे दिसतोय त्या शेतातनं, म्हणजे पलीकडचे जे मोठं नारळाचं झाड तुम्हाला दिसतंय, तुम्हाला मला वाटतं इथं व्हिडिओमध्ये मी थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा, ते जे पलीकडं मोठं नारळाचं झाड दिसतंय तिथनं हा ओढा आलाय आणि तिथनं हा ओढा येऊन असा फिरून ह्या पिंपळाच्या झाडापासनं असा हा इकडं ओढा पूर्णपणे आलाय. आणि आता काय होतं, पावसात पावसाळ्यात पाणी जास्त झालं की ते ह्या शेतामध्ये पडतं, त्या शेतातनं ह्या शेतात येतं आणि जून महिन्याच्या कालावधीमध्ये ह्याच्यामध्ये परत ऊसाचं पीक घेणं आपल्याला अतिशय अवघड जातं. तर त्यामुळं आपण काय केलं आहे, आत्ताच जमिनीची थोडी मशागत करून शेणखत चांगलं जवळपास पंधरा ट्रेलर शेणखत हे शेतामध्ये घातलं आहे आणि पंधरा ट्रेलर शेणखत घालून आता जमीन पाचट कुट्टी वगैरे केलेली आहे. आणि आता आपण ह्या या शेतामध्ये सऱ्या पाडायचं काम आता करणार आहोत. आता नेमकं काय केलं ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये पाचटाची कुट्टी केली. पाचट कुट्टी करून घेऊन रोटावेटर मारला. रोटावेटर मारल्यानंतर जमिनीची चांगली नांगरट करून घेतली आणि नांगरट केल्यानंतर परत एकदा रोटावेटर मारलेला आहे आणि शेणखत सगळं शेतामध्ये आता विस्कटून घेतलेलं आहे. शेणखत पण चांगलं कुजून गेलेलं आहे. हे बघा, हे तुम्हाला दिसतं असेल, पूर्ण पूर्ण शंभर टक्के कुजलं आहे. विकत आणलेलं नाही, आपलाच जनावरांचा इथं गोठा आहे, त्या गोठ्यातलं शेणखत घातलं आहे. नवीन घरात राहायला गेल्यामुळं आता जनावरांना बरीच जागा झाली इथं, त्यामुळं थोडी जनावरं पण आता मी वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे. कामगार आहेतच, तर एक जनावरं थोडी अजून वाढवायचं म्हणजे शेणखताचा तर प्रश्न सुटेल. तर आता ह्या शेतामध्ये आपण काय करणार आहे, आता हे खुरटून घेणार आहे जमीन. खुरटून घेऊन शेणखत थोडं मातीमध्ये मिक्स होईल आणि लगेच सरी पाडून घेणार आहे. आता ह्या शेतामध्ये आपण पाच फुटाची सरी पाडणार आहे आणि पाच बाय दीड या अंतरावर लागवड करणार आहे. किती जरी म्हणलं तरी पीक काढल्यानंतर पीक केलं तरी थोडी ग्रोथ पिकाची स्लो असतेच, दरवर्षी अनुभव आपण घेतच असतो. तसाच अनुभव काहीच अनुभव ह्या शेतामध्ये नक्की येईल, तर बघू, प्रयत्न करू. पण पुढं जमीन चार पाच महिने पिकाखाली न ठेवता चार पाच महिने परत जमीन जर आपण आई अशी जर मोकळी ठेवायची म्हटलं तर ते शेतीचं इकॉनॉमिक्स मग बसत नाही आणि मग परत दिवाळीच्या आसपास लागवड करायची किंवा काय जर लागवड केली तर ते पीक व्यवस्थित येत नाही. तर त्यापेक्षा आत्ताच जर शेतीमध्ये ऊसाची लागवड केली तर ते आमच्या दृष्टीनं फायदेशीर असणार आहे. म्हणून ह्या दीड एकराच्या प्लॉटमध्ये आपण आता लगेच ऊसाची लागवड करून घेणार आहोत. रोपं तयार आहेत, फक्त आता रवीला आज सांगितलं आहे की खुरूट मारून ह्याच्यामध्ये सऱ्या पाडून घे आणि सऱ्या पाडून घेतल्यानंतर लगेच आपण ह्याच्यामध्ये ऊसाची लागवड करून घेणार आहोत. आता ही ऊसाची लागवड जी आहे तर ती ऊसाची लागवड नर्सरीला बियाणे प्लॉट तयार व्हावा ह्यासाठी आपण करतोय. नर्सरीला बियाणे प्लॉट मिळावा ह्यासाठी आपण ही लागवड करणार आहे. तर हे असं नियोजन सगळं ह्या प्लॉटचं, इथल्या प्लॉटचं नियोजन हे सगळं असं असणार आहे. अशा पद्धतीनं ह्या दीड एकराचं नियोजन आहे. वरचा जो दीड एकराचा तुम्हाला प्लॉट दिसतोय त्या वरच्या प्लॉटमध्ये तुम्हाला दाखवतो. आता जमिनीची मशागत करून घेतली, ह्याच्यामध्ये मात्र कुठेही पाणी येत नाही अजिबात, पाणी सगळं शेताच्या बाहेर निघून जातं. टेबल टॉप जमीन आहे. तर ह्या जमिनीमध्ये मात्र आपण आता रान हे हाय असंच ठेवणार आणि आडसाली ला लागवड करणार आहे. मी कायम म्हणत असतो मित्रांनो, बघा जमिनीची गुणवत्ता कशावर ठरते, शेतात तुमच्या चापी नाही निघल्या तर जमिनीची गुणवत्ता चांगली आहे असं समजायचं. गेली अखंड वीस वर्ष ह्या शेतातला पाचट अजिबात जाळलेलं नाही. जमिनीची गुणवत्ता तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं आहे. पलटी आता तुम्हाला सांगतो कमीत कमी सव्वा फूट ते दीड फूट पलटी लागली असेल. घरचा ट्रॅक्टर आहे, पलटी त्यामुळं लावायला अजिबात हायगाई केलेली नाही या शेतामध्ये. चांगल्या पद्धतीनं मशागत आपण ह्याच्यामध्ये करून घेतल्या. बघा कुठं शेतामध्ये चापी निघलेत, अजिबात दिसणार नाहीत चापी. ही जमिनीची गुणवत्ता अशा पद्धतीनं आपण तयार सगळी केलेली आहे. अशा पद्धतीने जमिनीची गुणवत्ता जर तयार झालेली असेल तर काही जरी तुम्ही केलं तर अशा जमिनीमध्ये नुसता वरनं ऊस फेकला तरी तो ऊसाचं उत्पादन तुम्हाला चांगल्या पद्धतीनं यायला पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो जमीन तयार करा. ह्यामध्ये मात्र आता मी जमीन थोडीशी तापवणार आहे. त्याच्यानंतर ह्या शेतामध्ये आपण लगेच हिरवळीचं खत करणार आहे. त्यामध्ये ताक किंवा धैंचा या दोन्हीपैकी एक पीक करणार, पीक गाडणार त्या शेतामध्ये. परत ह्या शेताला शेणखताचा सप्लाय आहे आपल्या नर्सरीजवळ. आपण परत एक मळी टाकून शेणखत टाकून डेपो मारलेला आहे, तर तो डेपो आहे ऑलरेडी. तर त्या डेपो इथं सगळ्या ह्या शेतामध्ये बसणार आहे आणि आडसालीला इथं मग बियाणे प्लॉटसाठी जून महिन्यामध्ये आपण ऊसाची लागवड करणार आहे. आणि तोच प्लॉट नोव्हेंबर महिन्यामध्ये आपलं जे चर्चासत्र असतं त्या चर्चासत्राला शेतकरी मित्रांना पाहायला मिळेल. तर असं नियोजन आहे सगळं. जरूर एकदा कधी तर माझ्या शेतीला भेट द्या. अंकुश चोरमले फार्म हाऊस असं गुगलवर सर्च केला तर तुम्हाला लोकेशन मिळेल. चला परत भेटू अशाच नवीन व्हिडिओत. धन्यवाद.